पनवेल शहर अधिकाधिक सुंदर आणि स्वच्छ बनवण्यासाठी महापालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांनी अधिकाधिक कटिबद्ध व्हावे, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल महापालिकेच्या वतीने आयोजित केलेल्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमावेळी केले. तसेच जागतिक पर्यावरणाचे जतन करण्याच्या दृष्टीने महापालिकेने वृक्षारोपणासाठी जे पाऊल उचलले आहे, यासाठी सर्व पालिकेच्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन गुरुवारी साजरा करण्यात आला. त्याअंतर्गत वडाळे तलावाजवळील महामार्गालगत सुमारे 40 झाडांचे रोपण करण्यात आले. तसेच कापडी पिशवी विक्री केंद्र आणि पुनर्वापर प्लास्टिक आणि ई वेस्ट संकलन केंद्राचे उभारण्यात आले असून याचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला खरत, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, सुरेखा मोकर, वृषाली वाघमारे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, रविकिरण घोडके, स्वरूप खारगे, डॉक्टर रुपाली माने यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. बदलत्या हवामानाचा परिणाम कमी करण्यासाठी आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आयुक्त मंगेश चितळे यांच्या सूचनेनुसार पनवेल महापालिकेने व्यापक वृक्षारोपण मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध ठिकाणी 1 लाखाहून अधिक झाडे लावण्याचा निर्धार केला आहे. याची सुरुवात 5 जून रोजी पर्यावरण दिनानिमित्ताने महापालिकेच्या चारही प्रभागात 1100 झाडाचे रोपण करून करण्यात आली.
आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं वृक्षारोपण आणि त्याचबरोबरीनं प्लास्टिक निर्मूलन यासाठी एक मोठं पाऊल उचलण्यात येत आहे. मी यासाठी पनवेल महापालिकेचं आणि आयुक्त मान्य मंगेश चितळेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर पनवेल महापालिका वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि शहराच्या सुशोभीकरणाच्या बाबतीमध्ये अनेक पावलं उचलते. मला आनंद आहे की आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं त्यांनी एकीकडे बाजाराच्या ठिकाणी कापडी पिशव्या वितरण केंद्र हे त्यांनी इथं खुले केलेले आहेत. आजपासून ते वेगवेगळ्या ठिकाणी इन्स्टॉल होतील. त्याचबरोबरनं त्यांनी प्लास्टिक कचरा, ई वेस्ट हे कलेक्शनसाठीचे बॉक्सेस हे सुद्धा तयार केलेत की ज्या माध्यमातून रस्त्यावर पडणारा हा कचरा हा दूर होऊ शकतो आणि प्लास्टिक पिशव्यांचा वापर हा त्याच्यातून कमीत कमी होईल. या व्यतिरिक्त आज वेगवेगळ्या वृक्षांचं रोपण आज इथं करण्यात येत आहे आणि मला आनंद आहे की जवळपास 1 लाख झाडं ही महापालिका लावणार आहे आणि या माध्यमातून पनवेल परिसरामधलं हे हिरवीकरण झाडांचं हे या माध्यमातून होणार आहे. हे हिरवीकरण आपल्याला हवं आहे आणि या झाडांना संरक्षण या बांबूच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि त्यामुळं ही झाडं सुरक्षित राहतील. या येणाऱ्या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही झाडं चांगल्या पद्धतीने लावली जातील. माझ्याकडून याबद्दल पुन्हा एकदा पनवेल महापालिकेचे आयुक्त, त्यांचे अधिकारी, कर्मचारी या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी प्लास्टिक मुक्तीसाठी महापालिकेने कापडी पिशवी वेडिंग मशीन बसवली आहे. हा एक स्तुत्य उपक्रम आहे. याबरोबर महापालिकेने 1 लाख झाडे लावण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. महापालिकेने केलेले नियोजन पाहता पालिका यशस्वीपणे हा उपक्रम राबवेल यात शंका नाही, असा विश्वास व्यक्त केला.
पनवेल महानगरपालिकेतर्फे आज जागतिक पर्यावरण दिन, या पर्यावरण दिनानिमित्त काही कार्यक्रम या इथं घेण्यात आलेले आहेत. जसे की इथं वृक्षारोपण घेण्यात आलेलं आहे. वृक्षारोपणाचा पनवेल महानगरपालिकेने 1 लाख झाडं लावण्याचा त्यांनी या इथं प्रण केलेला आहे आणि खरोखरच त्यांनी ज्या प्रकारे त्यांनी प्लॅनिंग केलेली आहे, मला विश्वास आहे की 1 लाख झाडं हे ते लावू शकतील, ज्याच्यामध्ये 50,000 झाडं हे मियावाकी फॉरेस्ट अंतर्गत लावण्यात येणार आहेत आणि 50,000 विविध इतर ठिकाणी असे लावण्यात येणार आहेत. 50,000 झाडं ही खरोखर 1 लाख झाडं ही खरोखर मोठी संख्या असते, पण महानगरपालिकेची तयारी बघता खरोखर ते लावतील असं इथं दिसून येतंय. त्याच्या सोबतीने त्यांनी इथे कापडी पिशवीची वेंडिंग मशीन त्याचं सुद्धा या इथे त्यांनी अनावरण केलेलं आहे. ही कापडी पिशवी फक्त 10 रुपयामध्ये अतिशय आकर्षक अशी पिशवी ही जनतेला या उपलब्ध होणार आहे. आणि त्याचबरोबरीने प्लास्टिक आणि नॉन प्लास्टिकसाठी त्यांनी कचऱ्याचा सांगता त्यांनी कुंड्या या त्यांनी बनवलेल्या आहेत. अतिशय आकर्षक अशा कुंड्या आहेत, ज्याच्यामुळे या इथं परिसराला सुद्धा शोभा येईल आणि कचरा हा प्लास्टिकचा कचरा हा या इथे योग्य ठिकाणी पडल्यामुळे तो प्लास्टिक हा रिसायकल सुद्धा होईल. खरोखर चांगले चांगले उपक्रम असे पनवेल महानगरपालिकेने इथं घेतलेले आहेत, त्यांचं मी या इथे अभिनंदन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या इथं माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे या इथं आलेले होते, माननीय आयुक्त मंगेश चितळे साहेब हे होतेच. त्याशिवाय या इथं आमच्या सर्व नगरसेविका म्हणजे दशा भोईर मॅडम असतील किंवा त्याच्याचबरोबर प्रीती जॉर्ज मॅडम असतील, त्याचबरोबर इथं मोकर मॅडम असतील, सपनाताई असतील आणि त्याचबरोबरीने वृषाली वाघमारे मॅडम असतील, चारुशीला घरत मॅडम असतील, हे सर्व होते. त्याशिवाय आणखीन माननीय माजी नगरसेवक अनिल भगतजी, नितीन पाटीलजी आणि त्याशिवाय इतर सर्व अजय बहिरा आणि इतर सर्व नगरसेवकसुद्धा या इथं उपस्थित होते. अतिशय चांगल्या प्रकारे इथे कार्यक्रम पार पडलेला आहे. खरोखरच मला कौतुक वाटतंय की महानगरपालिकेने हा जो जागतिक पर्यावरण दिन आहे तो यशस्वीपणे या इथं साजरा व्हावा, जास्तीत जास्त झाडांची संख्या वाढावी याच्यासाठी फार चांगली अतिशय प्रॉपर त्यांनी सायंटिफिक असा प्लॅन बनवलेला आहे आणि या त्या प्लॅनकडे बघून मला खरोखरच मला सांगता मला इथं अपेक्षा आहे की हा या इथे झाडांची संख्या आणि पर्यावरणाचा एक संत मोठ्या प्रमाणामध्ये समतोल हा पनवेलमध्ये राखला जाईल हा विश्वास वाटतो.